दिनांक 4 जुलै 2025ला मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपितांनी सायखेडा पोलीस ठाणे हद्दीत चांदोरी त्रिफुली परिसरात असलेले सत्यम कृषी भांडार हे कृषी औषधांचं दुकान फोडून शेतीसाठी लागणारे बुरशीनाशके, कीटकनाशके, तणनाशके तसेच सोन्याचे ब्रेसलेट आणि रोख रक्कम असा एकूण 2,43,289 रुपयांचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. सदरबाबत सायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी जिल्ह्यातील नावघड गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं सदर घटनेमधील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत आणि घटनास्थळावर मिळून आलेल्या तांत्रिक बाबींचे विश्लेषण करून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथील सराईत गुन्हेगारांनी केलेला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दिंडोरी तालुक्यातील शिंदवड शिवारातून सोपान दिनकर बस्ते, राहुल भाऊसाहेब मोरे आणि संतोष बाबासाहेब गाडे यातील ताब्यात घेतलेले आरोपी क्रमांक 1 आणि 2 यांनी दिनांक 4 जुलैला चांदोरी त्रिफुली परिसर तसेच आडगाव आणि लाखलगाव परिसरातील कृषी औषधांची दुकानं फोडून शेतीसाठी लागणारी महागडी औषधं चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून घरफोडीचे 3 गुन्हे उघडकीस आलेत. दुकानाचे पत्रे कापण्यासाठी वापरलेले हायड्रोलिक कटर आणि इतर साहित्य साधने हस्तगत करण्यात आली आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.